हे उपस्थान ह्याच्यासाठी आहे की आम्ही शालेमार कॉलनी जी जुनी शालेमार कॉलनी त्याच्या पुढे सीमध्ये डिसेमध्ये अक्षयमेडल चौक आहे ज्या ठिकाणी आम्ही तुळजाईनगर म्हणून त्या भागाला नाव असं सम समजतो नाव देतो त्या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती त्यांच्यानं त्यानंतर उत्सव प्रत्येक हिंदू सण शिवजयंती असण शिवालाल जयंती असेल आम्ही ते सर्व स जनतेला घेऊन आम्ही साजरी करतो पण काय त्या ठिकाणी जातीयवादी लोक आहेत जे त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही या भागात ते जयंत्या का साजऱ्या करता तुम्ही या त्या ठिकाणी भगवे का हे करता असे म्हणून त्यांनी बार बार आमच्यासोबत दोन ते तीन वेळेस मुलासोबत ही वादवादवत केलेलं आहे त्यांनी मग हेच लोक की मुरुम उपसा करतात जी पवन ऊर्जासाठी किंवा त्या ह्यासाठी मुरूम उपसा करतात कालच्या सोळा तारखेला महाळंगी पाजर तलावातून ह्याने जवळजवळ सात ते आठ हजार ब्रास मुरुम उपसलेला आहे त्या ठिकाणी मी व माझा मुलगा त्या ठिकाणी फोटो व्हिडिओ घेण्यासाठी गेलो असता त्या जो मुरुम टिपर मालक होता तो माझ्या मुलाच्या अंगावर आला त्याबाबत आम्ही भिंडी पोलीस स्टेशनला जाऊन जा सविस्तर तक्रार दिली त्या ठिकाणी परंतु भिंबळी पोलिसांनी काही कारवाई केली नाही सोळा तारखेला संध्याकाळी सहा वाजता त्या मुरुम टिपर मालकाने माझ्यावर हल्ला केला मला माझ्यावर हल्ला करून माझा मोबाईल हिसकून घेण्याचा प्रयत्न केला त्याने मी एकशे बाराला फोन करून पोलिसांची मदत मागविली पण तिथून कसा बसा मी पोलीस स्टेशनला आलो मी पोलीस स्टेशनला आलो असता तिथं माझ्या पोलिसांनी तक्रार घेतली तुम्ही दवाखान्यात जावं असं त्यांनी मला सांगितलं की दवाखान्यात आलो त्यानंतर माझा मुलगा जी माझ्यासोबत नव्हता तो तो परत त्या गल्लीमध्ये गेला असता त्याच लोकांनी परत त्याच्यासोबत त्याला धराधरी केली व त्या मुलामध्ये त्यांच्यामध्ये मारामारी झाली त्यानंतर माझा मुलगा तिथून निघून गेला परंतु नंतर त्या लोकांनी माझ्या घरावर माझ्या पत्नीवर आणि मुलीवर हल्ला केला सहा नऊ सहावच्या दरम्यान त्यांना गंभीर दुखापत होतो मारहाण केली मग मा तिथे दोन आपल्या एकशे बाराला आम्ही परत फोन केला मग तिथे दोन पोलीस कर्मचारी आले त्यांनी त्यांना दवाखान्यात पोलीस स्टेशन नेलं तिथंही त्यांची पोलिसांनी दखल घेतली नाही आणि तुम्ही दवाखान्यात जावा कारण ती जी वाळू माफिया मुरुम माफिया होते ती पोलीस स्टेशनला बसून होते पोलिसाचे त्यांचे कायमस्वरूपी लागेबाध आहेत आणि त्यामुळे पोलिसांनी दखल घेतली नाही म्हणून मी माझा शासनावर विश्वास नाही आणि तो विश्वास नसल्यामुळं मी महाराजालाच न्याय मागतोय मी यासाठी उपसान बसलो आहे शाबाशी शेख माझं नाव आहे त्या दिवशी चौकात भांडण चालू होतं म्हणून आम्ही गेला होता भैयाला मारत होते त्यांनी मग मी मी गेला होता भैया तिथून निघून गेला गे म्हणून मम्मीला आणि मला पाच सहा जणांनी मारलं पकडून हां आणि आम्ही दवाखान्यात पाच सहा दिवस ॲडमिट होत आहोत पोलिसांनी म्हणले तुमचं तिथं येऊन हां कबुल कबुली येता म्हणून आणि तिथं आले नाहीत पोलीस आणि आज काल डिस्चार्ज भेटला आम्हाला मग आम्ही पप्पा कशी आला वाज हां मम्मीला आणि मला खूप मारले त्यांनी ते पोलिसांनी काहीतरी केलं पाहिजे ना त्यांना रोज आमच्या घरी चक्र पण मारलेत म्हण त्यांनी आम्हाला गल्लीतून फोन आला होता कोणाचा तरी त्यांनी म्हणले काटक्या घेऊन फिरायलेत म्हण त्यांनी घरी मग काहीतरी केलं पाहिजे ना त्यांनी हा त्यांचं येणं बंद झालं पाहिजे ना इकडं काय भीती त्यांनी घरी गेल्यानंतर आणखीन काय केलं तर नंतर पुन्हा आम्ही काय करायचं आमच्यापाशी सुरक्षाच सुरक्षाच नाहीये ना कशाची मीच घरी असतो यांनी बाहेर गेलेले असल्यानंतर ले पुन्हा